बातमी महाडची आहे. महाडच्या चवदार तळ हे सत्याग्रहाला चवदार तळावरचा जो सत्याग्रह होता याला आता अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झालेली आहेत. वीस मार्चला त्यामुळे भीमसागर इथं उसळला होता आणि त्याच्यामुळे महा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहुजनांना पिण्याचं पाणी खुलं व्हावं यासाठी महाडच्या चवदार तळ इथं वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी पहिला सत्याग्रह आंदोलन केलं होतं आणि या ऐतिहासिक सत्याग्रहाला आता अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्ताने महाड येथील चवदार तळ इथं देशभरातील भीमसैनिक आणि आंबेडकरी अनुयायी मोठ्या गर्दीने आणि मोठ्या संख्येने इथे दाखल झालेले आहेत. गुरुवारी संपन्न होणाऱ्या या सत्याग्रह वर्धापन दिनाची जय्यत तयारी आता पूर्ण झालेली आहे. तसंच जिल्हा प्रशासन सुद्धा या सगळ्या संदर्भात महत्त्वाच्या उपाययोजना करत आहे.
महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला उद्या अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण होणार आहेत आणि त्यानिमित्ताने मोठ्या संख्येने जगभरातून जे आंबेडकर अनुयायी आहेत ते महाडमध्ये दाखल झालेले आहेत. सध्याचे हे दृश्य आपण पाहता हेच हेच ऐतिहासिक चवदार तळे आहेत. याच ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या तळ्याचे जे पाणी आहे ते प्राशन केलं होतं आणि संपूर्ण मानवजातीला पिण्याचा पाण्याचा हक्क मिळवून दिला होता. त्या घटनेला आज अठ्ठ्याण्णव वर्ष उद्या पूर्ण होणार आहेत आणि मोठ्या संख्येने जे आहेत ते अनुयायी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दर्शन घेतल्याच्या नंतर याच ठिकाणी ज्या चवदार तळ्याचे जे पाणी आहे ते प्राशन करतात आणि पुन्हा एकदा त्या सत्याग्रहाच्या आठवणी ज्या आहेत त्या आंबे आंबेडकरी अनुयायीकडून जिवंत केल्या जातात, त्या आठवणींना उजाला दिला जातो. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.